रामकृष्ण हरी. बऱ्याच प्रतीक्षेनंतर आज व्हिडिओ काढण्याचा योग आला माऊली. काय झालं, बऱ्याचशा समस्या पाठीमागं पळापळी, एकच्या आठवडा झालं जरासा कामानिमित्त पळापळ्या चालल्या होत्या, त्याच्यामुळं काय झालं, आता हे पितरपाठ, पितरपाठ म्हणजे यालाच पितर पंधरावडा म्हणतात, बरोबर? म्हणजे पित्र म्हणजेच मोठा थाट, पितरपाठ लय मोठा सोयऱ्यांचा थाट, त्याच्यात जेवायला पाठ, भेंडी, कारलं, कढी, त्याच्यात बेसनाची तोंडी लावाय वडी, असा म्हणजे एकंदर छान कार्यक्रम असतो ह्या पंधरवड्यात.
काय असतं?
पण आता हे काय एकंदर आमचं चाललंय बघा, हे शेळ्याचे दुटे हे बघा, आता ढगाळ वातावरण, पाऊस चालू आहे आणि या पावसाळी वातावरणात अगदी मस्तपैकी मनमुराद चरणाऱ्या शेळ्या आणि एकंदर शेळ्याकडचं माझं हे ग्रामीण जीवन आणि चाललंय आपलं दैनंदिन जीवन. बघा आपलं शेळ्याकडं राखतोय शेळ्या, काय करायचं आता, तिथं शेळ्या चरते ते पाहिलं का हे का?
हे का?
हम्म हाय शेळ्यांकडचं आपलं चाललंय नियोजन, डिगी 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 डिगी. पाऊस त्यात येतोय, पावसामुळं परत काय शेळ्या चरत नाही त्या. पाऊस लागला की लगेच वरडायला चालू, पळायला चालू, अशी परिस्थिती आहे एकंदर. हे काय आता भागलंय त्यांचं बऱ्यापैकी, त्याच्यामुळं काय चरते ते, काय निवांत रवत करतात, काय उभा राहतात. आणि एकंदर हा संपूर्ण निसर्गरम्य असा परिसर पाहिलं का, आणि निसर्गरम्य परिसरामध्ये काबाड कष्ट करणारा शेतकरी म्हणजेच पुढील प्रमाणे ईदभर पोटासाठी दिवस रात्र संघर्ष करणारे उभं येतात. पाहिलं काय कसं काय वाटतोय काकडीचा फड. संघर्षाने जीवन, शेतकरी जीवन पाहिलं का. हा कमीत कमी पंधरा ते वीस गुंठ्याचा हा काकडीचा फड उत्कृष्ट पद्धतीने आणलेला. मग स्वतःला एवढी काकडी खाण्यासाठी लागतच नाही, परंतु स्वतः जगत जगत जगाला जगावण्याचा म्हणजेच हा जगाचा पोशिंदा शेतकरी. पाहिलं का, सुंदररित्या नियोजनाने आयोजन केलेलं आहे. आणि हे प्रत्यक्ष मालक हे का काकडी भरताना पाहिलं का. काय मार्केट चाललंय आता सध्या?
मार्केट कमी आले आता, पंधरा सोळा.
हां, असं आहे का?
हा.
म्हणजे आपल्या मेहनतीच्या मानाने मार्केट नाही म्हणायचं.
नाही नाही नाही, मेहनतीच्या मानाने नाही.
हां,
आता ह्याला सोपं आहे का?
हे काही आता निवडण्याचं, हे कशा थैल्या भरण्याचं काम चाललंय, पाहिलं का? हे काही तर ताई बी सकाळ धरणं ओ ते काकडे निवडायचं काम करते, पाहिलं का? आणि हे काही आमचं माऊली बी काकडे निवडायचं काम करतात. कसं काय वाटतंय एकंदर? छान. ईदभर पोटाची खळगी भरण्यासाठी दिवस रात्र संघर्ष करत नाहीये शेतकरी, पाहिलं का? हा काकडीचा फड आता हा कमीत कमी पंधरा ते वीस गुंठ्याचा म्हणजेच अर्ध्या एकराचा प्लॉट आहे. घरात इनमिन चार माणसं, मग ह्या चार माणसासाठी एवढी काकडी तो करू शकतो का? नाहीये. पण आपण जगत जगत जगाला जगावणं हाच शेतकऱ्याचा उद्देश आहे. म्हणून दिवस रात्र संघर्ष करत हा शेतकऱ्याने हा काकडीचा फड अतिशय उत्कृष्ट आणलेला आहे. पाहिलं काय हो का, ह्या ठिकाणी काकडीची पॅकिंग वगैरे केली जाते आणि इथून मार्केटला पाठवलं जाते. आणि त्याला एवढं कष्ट करून सुद्धा माती मोल किमतीत विकावं लागतंय. हा भेंडीचा प्लॉट पाहिलं का? दिवस रात्र ऊन वारा पाऊस काही जरी असलं तरी सुद्धा स्वतःच्या इतभर पोटासाठी नव्हे तर जगाला जगवण्यासाठी हा जगाचा पोशिंदा दिवस रात्र मेहनत करतोय. पाहिलं का, हे भेंडी तोडताना दोघं उभं येतात. पाहिला का काकडीचा फड, कसं काय वाटतंय काकडी? आणि मार्केटसाठी तोडलेली ही काकडी पाहिलं का? हे बघा कशा महिला बेगा वाहते ते, अशी परिस्थिती आहे. भयंकर कष्ट करावं लागतं व शेतकऱ्यांना. पाहिलं का, हे काही काकडीचा फड आणि चाललेली पॅकिंग. इथली भेंडी. असं एकंदर संघर्षानं जीवन आहे बघा. पाहिलं का, ही भेंडी स्वतःसाठी नव्हे तर जगाला जगवण्यासाठी. स्वतःसाठी जगण्यासाठी शेतकऱ्याला काहीच करावं लागत नाही, परंतु ज आपल्याबरोबर जगाला जगवण्यासाठी शेतकऱ्याला संघर्ष करावा लागतोय. पाहिलं का, इथं मार्केटसाठी उभं येतात भेंडी तोडताना.